भारतात शिक्षण घेतलेले इंजिनियर हे जगातील काही बलाढ्य कंपन्यांचे सीईओ आहेत. पण सध्या देशातील B tech केलेल्या किंवा इंजिनिअरिंग केलेल्या विद्यार्थ्यांच्या डिग्रीभोवती असलेलं वलय आणि एकंदरीत इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांची अवस्था ही भयावह आहे. आज आपण चर्चा हीच करणार आहोत की नेमकी इंजिनिअरिंगच्या संदर्भात ही परिस्थिती का निर्माण झाली, याला जबाबदार कोण आणि याचे परिणाम नेमके काय झालेले आहेत. नमस्कार, मी अरुणराज जाधव बोल भिडूवरती तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करतो. तर बघा, दोन हजार सोळा मध्ये नवी दिल्ली स्थित एक एम्प्लॉयमेंट सोल्युशन कंपनी आहे ॲस्पायरिंग माइंड नावाची. त्यांनी जवळपास दीड लाख इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांचा अभ्यास केला आणि हा अभ्यास केल्यानंतर त्यांना हे लक्षात आलं की यांच्यापैकी फक्त सात टक्के विद्यार्थी जे आहेत ते कोर जॉबसाठी सुटेबल आहेत. त्याच्यानंतर त्यांनी अजून एक इंजि जो सर्वे केला तर त्या सर्वेमध्ये त्यांना हे आढळून आलं की ऐंशी टक्के जे इंजिनिअरिंग पास केलेले विद्यार्थी आहेत त्यांना तर जॉबच उपलब्ध नाहीये. आता हा रिपोर्ट येऊन सुद्धा खूप काळ लोटलेला आहे, परंतु मधल्या काळामध्ये ह्युमन रिसोर्स डेव्हलपमेंट मिनिस्ट्रीच्या All India Survey on Higher Education, ह्याला A I S H E असं देखील म्हटलं जातं, त्यांच्या दोन हजार एकोणीसच्या रिपोर्टनुसार इंजिनिअरिंग अँड टेक्नॉलॉजी हे भारतातील चौथं महत्वाचं स्ट्रीम आहे शिक्षण घेण्यातलं आणि भारतामध्ये त्यावेळेस अडोतीस पॉईंट बावन्न लाख विद्यार्थ्यांनी प्रायव्हेट कॉलेजेसमध्ये किंवा गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूशन जे आहेत तिथे ऍडमिशन घेतलेलं होतं इंजिनिअरिंगसाठीचं. आता I T industry बूममुळं मशरूम जसे उगवतात ना तसे सर्वत्र इंजिनिअरिंग कॉलेजेस जे आहेत ते उगवले. या कॉलेजेसला देखील फार स्वस्तामध्ये परमिशन दिल्या गेल्या. एक्सपिरियन्स टीचर नसल्यामुळं किंवा कॉलेजचं इंडस्ट्री सोबत टायअप नसल्यामुळं, परत इंडस्ट्रीमध्ये उपयोगात येणारं प्रॅक्टिकल ज्ञान नसल्यामुळं या कॉलेजला दिलेल्या परमिशनचा, विद्यार्थ्यांचा आणि आणि त्याच्यानंतर मिळणाऱ्या जॉबचा ह्या सगळ्याचा जो आहे तो मेळ काही लागलाच नाही. या परवानगी भेटलेल्या कॉलेजेसचं अपडेटेड करिक्युलम नव्हतं, इंडस्ट्री सोबत लिंकेज नव्हतं आणि विद्यार्थी ज्या प्रमाणात आहेत त्या प्रमाणामध्ये शिक्षक देखील उपलब्ध नव्हते. I I T, N I I T, government colleges आणि काही सन्माननीय अपवाद वगळता बाकी कॉलेजेसच्या विद्यार्थ्यांना जॉब देखील उपलब्ध झाले नाहीत किंवा ती कॉलेजेस त्यांना जॉब देऊ शकले नाही, तसंच जॉब मिळण्याच्या दृष्टीने ते विद्यार्थ्यांना तयार सुद्धा करू शकले नाहीत. ज्यामुळे सध्या परिस्थिती अशी आहे की बहुसंख्य इंजिनिअरिंग कंप्लीट झालेले विद्यार्थी जे आहेत शासनाच्या ग्रुप डी साठीच्या गट ड ज्याला म्हणतो या जॉबसाठी अप्लाय करताना दिसतात की ज्या ठिकाणी बारावी पास असण्याची अट असते. मग ही परिस्थिती का ओढवली कशामुळं? तर दोन हजार सतरा अठरा मध्ये पन्नास टक्क्यापेक्षा कमी मुलांना A I C T approved कॉलेजेसमधून job मिळाला. मागील वर्षी लोकसभेत उत्तर देताना H R D minister Ramesh Pokhriyal साहेब असं म्हणाले की सात लाख ब्याण्णव हजार इंजिनिअरिंग पास झालेल्या मुलांपैकी फक्त तीन लाख एकोणसाठ हजार मुलांना कॅम्पस प्लेसमेंटमध्ये जॉब मिळाला, म्हणजे हे प्रमाण पन्नास टक्क्यांहून कमी आहे. प्रश्न असा येतो की ह्या इंजिनिअरिंग डिग्रीचं इतकं डिव्हॅल्युएशन झालंय का? तर उत्तर आहे होय. कोणी केलं तीच चर्चा आपण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. इंजिनिअरिंग कॉलेजेस ओस पडायला लागली, विद्यार्थ्यांचा इंजिनिअरिंगकडे असलेला ओढा हा कमी व्हायला लागला. त्याच्यामुळं कॉलेजेसनी कमीत कमी मार्क्स असलेल्या विद्यार्थ्यांना देखील ऍडमिशन्स द्यायला सुरुवात केली आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ऍडमिशन्स घ्यावे म्हणून कॉलेजेसनी मध्यस्थ देखील नेमले. सिच्युएशन इतकी वाईट झाली की M I T college Bulandshahr U P मधले जे आहे तिथल्या एका विद्यार्थ्याचा फोटो समाज माध्यमांमध्ये व्हायरल झाला होता. हा एकच विद्यार्थी होता फर्स्ट इयरला ऍडमिशन घेतलेला I T साठी, म्हणजे त्या पूर्ण हॉलमध्ये तो एकटाच विद्यार्थी बसला होता, बाकी सर्व सीट्स ज्या आहेत त्या वॅकंट होत्या. आपल्या इथलं जे तंत्र शिक्षण संचालनालय आहे A I C T E यांच्यानुसार दोन हजार सोळा सतरा मध्ये आपल्या इथं तीन हजार दोनशे एक्क्याण्णव कॉलेजेस होते आणि टोटल स्टुडंट्स होते, टोटल स्टुडंट्सची कॅपॅसिटी होती पंधरा लाख पन्नास हजार. त्यातील एक्कावन्न टक्के जे आहेत ही जागा रिकाम्या राहिल्या. ही सोळा सतराची गोष्ट आहे, म्हणजे सतरा अठरा मध्ये त्याच्याहून जास्त रिकाम्या राहिल्या, अठरा एकोणीस मध्ये त्याच्याहून कमी, आणि आताही हे प्रमाण फार कमी झालेलं आहे. दोन हजार एकोणीस मध्ये फार मोजक्याच जागा ज्या आहेत त्या भरल्या गेल्या होत्या, बहुसंख्य जागा ह्या रिकाम्याच राहिल्या. आता ह्याच्यावरती ज्यावेळेस विचारलं गेलं त्यावेळेस ए I C T चे जे चेअरमन होते त्यांनी असं सांगितलं की रूट प्रॉब्लेम हा आहे की खूप सारे प्रायव्हेट कॉलेजेस किंवा डीम्ड युनिव्हर्सिटी ज्या आहेत त्या त्यांच्या अंडर येत नाही, त्याच्यामुळे त्यांना कंट्रोल करता येत नाही. परवानगी देतानाच फक्त क्रायटेरिया चेक केला जातो, परंतु एकदा परवानगी दिली गेली, कॉलेज सुरू झालं, त्याच्यानंतर तो क्रायटेरिया फॉलो होतोय की नाही हे चेक केलं जात नाही, त्याच्यामुळे ही परिस्थिती उद्भवलेली आहे. दोन हजार अकरा बारा मध्ये चारशे एक्कावन्न नवीन इंजिनिअरिंग कॉलेजेसला परमिशन दिली गेली. दोन हजार सोळा नंतर त्यातील खूप सारे कॉलेजेस जे आहेत विद्यार्थ्यांअभावी बंद पडले. एच आर डी मिनिस्टर यांनी लोकसभेत उत्तर देताना असं सांगितलं की दोन हजार सोळा नंतर A I C T E यांनी एकशे अठ्ठावीस आणि दोन हजार अठरा एकोणीस मध्ये सव्वीस इंजिनिअरिंग कॉलेजेस जे आहेत ते बंद केले. I I T हैदराबादचे बी व्ही आर मोहन रेड्डी यांच्या अध्यक्षतेखालील कमिटीनुसार नवीन कोणत्याही इंजिनिअरिंग कॉलेजेसला परमिशन दिली जात नाहीये. बघा, तरी देखील प्रश्न येतोच असा की इतके सारे इंजिनिअरिंग कॉलेजेस येण्याचं कारणच काय होतं की अगदी मशरूम उगवल्यासारखे कॉलेजेस झाले असे म्हणण्याची वेळ आली. बघा, I T boom दोन हजार पासून पुढे I T boom सुरू झाली, कॉल सेंटरवालं मार्केट जोरदारपणे सुरू झालं भारतात आणि जगभर, आणि ह्या सर्व बूमची गरज होती इंजिनियर्ससाठीची. मग ती गरज पुरवण्यासाठी खूप सारे इंजिनिअरिंग कॉलेजेस जे आहेत हे सुरू झाले. परंतु दोन हजार आठ ला आलेला सबप्राईम क्रायसिस आणि नंतरच्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये होत असलेला ऑटोमेशन या सगळ्यामुळं ह्या इंजिनिअरिंग विद्यार्थ्यांना आणि एकंदरीत ह्या फील्डला धोका निर्माण झाला. हे सर्व करत असताना मार्केट रिक्वायरमेंट जी आहे ही सरकारला समजली नाही, ए I C T ला समजली नाही आणि विद्यार्थ्यांना देखील समजली नाही. आणि मार्केटमध्ये ओव्हर सप्लाय ऑफ इंजिनियर्स हा होत गेला. अहो, मार्केटमध्ये भाजीपाला जरी जास्त झाला तरी देखील त्याचे भाव कोसळतात. मग इथे तर माणसे आहेत ही म्हणजे एकाच स्ट्रीम मधली जी आहेत इतकी सारे जर का बाहेर पडतायत दरवर्षी तर त्यांना जॉब कुठून उपलब्ध करून द्यायचा? एका वर्षी जर का पंधरा पंधरा लाख सीट्स असतील तर त्या प्रमाणात जॉब क्रिएशन होतंय का हे देखील बघायला पाहिजे होतं. अजून एक ह्यातला महत्वाचा मुद्दा असा होता की टीचिंग जे आहे आणि लर्निंग जे आहे ते पण म्हणजे शिकवणं पण आणि शिकून घेणं पण हे खूपच थेरॉटिकल असल्यामुळे देखील तोटा झालेला आपल्याला दिसून येतो. परत क्वालिटी फॅकल्टी नसल्यामुळे देखील तोटा झालाय. सरकारने फंड देताना देखील दुजाभाव केल्याचा इथं फटका बसलेला दिसतोय. कारण की I I टीला फंड देत असताना पाचशे कोटी रुपये वगैरे दिले जातात प्रतिवर्षी, पण जर का हेच स्टेट लेवलची इन्स्टिट्यूट असेल तर वीस ते पंचवीस कोटी रुपयेच दिले जातात त्यांना प्रतिवर्षी. मग त्याच्यामुळे होणार काय, थोडंसं स्टँडर्डमध्ये प्लस मायनस हे होणारच आहेत. आणि ऍट the same time विद्यार्थ्यांचं देखील थोडंसं चुकलं की जे शिकलेलं आहे ते अप्लाय करताना गडबड होत गेली. इकॉनॉमी कशी आहे, अर्थकारण कोणत्या दिशेला चाललेलं आहे, मार्केट कोणत्या दिशेला चाललेलं आहे, आपला जीडीपी वर जातोय का खाली येतोय का, जगात काय चालू आहे, ह्या सगळ्यांचा विचार केला गेला नाही ऍडमिशन्स घेताना. आणि त्याच्यामुळं नंतरच्या काळामध्ये किंवा जॉब क्रिएशन कमी होतंय, या स्ट्रीमला इतकी व्हॅल्यू नाहीये हे कळायला फार उशीर झाला. अल्टिमेटली आपले इथले आकडे जे आहेत ते फुगत गेलेले दिसतात. जीएसटीचं कलेक्शन इतकं होतंय, जीडीपी एवढा वाढत चाललाय, हे असं झालं, ती उपलब्धी, हे उपलब्धी. पण हेही सत्य नाकारून चालणार नाही की या इतक्या मोठ्या पॉप्युलेशनसाठी जॉब हा उपलब्ध नाहीये. इंजिनियर लोकांना त्यांना हवा तो त्यांच्या स्वप्नातला जो जॉब आहे तो उपलब्ध झालेला नाहीये. लोकेशन फॅक्टरमुळे देखील नुकसान झालेलं दिसतं बघा. म्हणजे इंजिनिअरिंग कुठून केलेलं आहे हा प्रश्न प्रत्येकाला विचारला जातो. जर का मुंबईतल्या गव्हर्नमेंट इंजिनिअरिंग कॉलेजमधून केलं असेल तर त्याच्यासाठीचं पॅकेज वेगळे, पुण्यातून केलं असेल तर त्याच्यासाठीचं पॅकेज वेगळे, औरंगाबाद किंवा इतर ठिकाणाहून जर का केलेलं असेल तर त्याच्यासाठीचं पॅकेज जे आहे ते वेगळं पडतं. म्हणजे प्रत्येकाला समान ऑपॉर्च्युनिटी भेटत नाही, though it is engineering college. कुठून केलं ह्याचा नक्कीच जॉब मिळण्यावरती परिणाम झालेला आपल्याला दिसतोय. जर का मी आता जसे जे नावं घेतले मुंबई, पुणे, औरंगाबाद असं जर का ठिकाण चेंज होत जा गेलं तर जॉब मिळण्याचे चान्सेस हे फक्त चोवीस टक्केच राहतात जर का इतर कोणत्या ठिकाणाहून इंजिनिअरिंग केलेलं असेल तर. आणि कमी पगारात देखील काम करावं लागतं आणि ही सत्य परिस्थिती आहे. मग हे घडलं कशामुळे, मग प्रॉब्लेम्स काय आहेत नेमकं की ज्याच्यामुळे हे सर्व काही घडलं? तर बघा, सिलेबस हा सगळ्यात इथे जो फॅक्टर आहे तो फार मोठा आहे. मार्केट काय म्हणते, मार्केटची रिक्वायरमेंट काय आहे याच्यानुसार सिलेबस जे आहेत ते डिझाईन झाले नाहीत. जे अपग्रेड पटपट पटपट व्हायला पाहिजे ते झालं नाही. क्वालिटी टीचर्स प्रत्येक कॉलेजेसला उपलब्ध नाही झाले. बघा, जिथे ज्यांनी मागितलं त्या सर्वांना कॉलेजेस भेटली, परंतु त्या ठिकाणी क्वालिटी टीचर्स आहेत का हे नाही बघितलं. या फील्डमधले बहुतांश टीचर्स जे आहेत they are teachers not by passion. पॅशनमुळे teacher झालेत का असं नाहीये. दुसरा कोणताही पर्याय शिल्लक नाही राहिला म्हणून टीचर झालेले आहेत असं प्रमाण फार मोठं आहे. आणि या संदर्भात इंडियन एक्सप्रेसनी मध्ये सिरीज जी आहे ती चालवली होती. इनोव्हेशन म्हणा, रिसर्च म्हणा, याला प्रोत्साहन दिलं जात नाही. थ्री इडियट्स पिक्चर येऊन पण आता दहा अकरा वर्ष झाले, परंतु त्याचा इंजिनिअरिंग फील्डवरती म्हणावा तसा परिणाम, सकारात्मक परिणाम झालेला आपल्याला दिसत नाही. जशी परिस्थिती होती तशीच अजूनही सुरू आहे. अगदी वाटत असेल तर पिक्चर तुम्ही परत बघू शकता. फॉल्टी एज्युकेशन सिस्टीममुळे देखील गडबड झालेली आहे. आपल्या इथं सगळ्यात जास्त महत्व हे ग्रेड्सला आणि मार्क्सला दिलं जातं आणि त्याच्यामुळं विद्यार्थी जो आहे तो मागं पडतो. असे बहुतांश विद्यार्थी आहेत की ज्यांचं थेरॉटिकल नॉलेज कदाचित कमी असेल, परंतु प्रॅक्टिकलमध्ये ते कुणालाही ऐकणार नाहीत. पण प्रॅक्टिकल बेस्ड आपल्या इथं प्रॅक्टिकलनुसार मार्क्स मिळण्याचं प्रमाण कमी आहे. थेअरी किती चांगली येते ते बघितलं जातं. त्याच्यामुळं असे विद्यार्थी जे आहेत ते मागं पडलेले आपल्याला दिसतात. कंपन्याही जॉब देताना कोणत्या कॉलेजचा आहे याला जास्त प्रेफरन्स देतात. म्हणजे कॉलेजचं नाव जो आहे, तो ब्रँड जो आहे कॉलेजचा, तो इथे फार महत्वाचा रोल प्ले करतो. आणि परत अजून जे कॉलेजेसमध्ये ऍडमिशन्स दिले गेले, इतक्या साऱ्या जणांना ऍडमिशन्स दिले गेले, तर ऍडमिशन घेतानाही विद्यार्थ्यांनी ती पूर्ण चौकशी करून ऍडमिशन्स घेतले नाही की बाबा कॉलेज कधीपासूनचं आहे, टायअप कुणासोबत आहे, नंतरच्या काळामध्ये प्लेसमेंटची परिस्थिती काय असू शकेल. जे प्रश्न सुरुवातीला विचारायला पाहिजे ते थर्ड इयरला, फोर्थ इयरला गेल्यानंतर विचारून काही फायदा नाहीये. मार्केटची कॅपॅसिटी किती आहे जॉब क्रिएट करण्याची हेही बघितलं गेलं नाही, ज्याच्यामुळे ओव्हर सप्लाय जो आहे तो झालेला आहे. आणि अजून जो सर्वे झाला होता त्याच्यामधला फार महत्वाचा मुद्दा जो आहे तो म्हणजे इंग्रजी भाषा. त्यांच्यानुसार त्र्याहत्तर टक्के जे विद्यार्थी आहेत त्यांच्यामध्ये इंग्रजीतून कम्युनिकेशन करण्याचं स्किलच नाहीये. आणि अठ्ठावन्न टक्के विद्यार्थी असे आहेत की ज्यांचं अनालिटिकल आणि क्वांटिटेटिव्ह स्किल जे आहे ते नाहीये, अठ्ठावन्न टक्के विद्यार्थी इंजिनिअरिंगचे. आणि ही सर्व परिस्थिती असल्यामुळं असं झालेलं आहे की इंजिनिअरिंगची डिग्री म्हणा किंवा एकंदरीत इंजिनियर म्हणा यांची परिस्थिती भयावह आहे. ग्रोथ होतीये परंतु जॉब मिळत नाहीये. म्हणजे असं नाहीये की जॉब मिळतच नाहीये असं नाहीये, पण तू इंजिनिअरिंगला ऍडमिशन घेताना एक स्वप्न असतं की बाबा मी माझं एम एस इथं करेन, मी अमेरिकेत जाईन, मी जर्मनीला जाईल, मी ऑस्ट्रेलियामध्ये शिकेल, किंवा इथं ही ही कंपनी आहे त्या कंपनीमध्ये मी काही करून जॉब मिळवेल, बारा लाखाचं पॅकेज मिळवेल, पंधरा लाखाचं पॅकेज मिळवेल. पण जसं जसं फायनल इयरला येतो तसं तसं ही स्वप्न जी आहे ती बाजूला पडतात.
जे काम करणं अपेक्षित होतं ते काम नाही मिळालं तर त्या विद्यार्थ्याची परिस्थिती प्रचंड अवघड होऊन जाते बघा. आजूबाजूला प्रत्येकजण विचारत राहतो की नेमकं करतोय काय. त्यांनी स्वप्न ही बघितलेली असतात चार वर्ष मित्रांबरोबर की इथे जाईन, ह्या एम एन सी मध्ये जाईन, परंतु सत्य परिस्थिती जी आहे ती त्यालाही स्वस्थ बसू देत नाही आणि त्याला बघणाऱ्या त्याच्या पालकांनाही स्वस्थ बसू देत नाही. आता वेळ अशी आलेली आहे बघणे, तसं बघायला गेलं तर विद्यार्थ्यांनी देखील आता इंजिनिअरिंगकडे पाठ फिरवलेली आहे. पन्नास टक्के जागा जर का रिकाम्या राहतात ह्याचा अर्थ पाठ फिरवलेली आहे. इतरही क्षेत्र अशी आहेत की ज्या ठिकाणी खूप साऱ्या संधी उपलब्ध आहेत. बहुतांश विद्यार्थ्यांनी नंतरच्या काळामध्ये लेखक बनणं म्हणा किंवा फायनान्शियल रिलेटेड इंडस्ट्रीमध्ये जाणं, फिल्म इंडस्ट्रीमध्ये जाणं, ह्या गोष्टींना त्यांनी महत्त्व दिलं. म्हणजे तिथेच न थांबता जे त्यांच्या त्यांची ओढ कशाकडे आहे, त्यांचं मन काय सांगते याच्याकडे जाण्याचा, त्या क्षेत्रामध्ये करिअर करण्याचा त्यांनी पर्याय निवडला. जर का तुमच्याजवळ तसं काही उपलब्ध असेल तर लवकरात लवकर त्या संदर्भातला तुम्ही निर्णय नक्कीच घेऊ शकता. आज आजच आज सकाळी सकाळीच ज्यावेळेस माझ्या एका मित्राला फोन केला तर त्याच्या भावाच्या ऍडमिशन संदर्भात त्याचं चालू होतं. तर मेकॅनिकल ऍडमिशन घेण्यासाठीची एका वर्षाची फी सव्वा तीन लाख रुपये. ही चर्चा ऐकल्यानंतर कदाचित तुमच्या समोरचं प्रश्न जो आहे तो क्लिअर होऊ शकेल की पुढे जावं की नाही जावं, आणि जायचं असेल तर पर्याय कोणते आहेत आणि नसेल जायचं तर पर्याय कोणते आहेत. आपली ही आजची चर्चा तुम्हाला कशी वाटली हे आम्हाला नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगा. या संदर्भातल्या अजूनही काही तुमचे स्वतःचे अनुभव असतील, पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह, ते कृपया आम्हाला तेही तुम्ही सांगण्याचा प्रयत्न करा. आणि तोपर्यंत BolBhidu या आमच्या यूट्यूब चॅनलला तुम्ही लाईक करा आणि शेअर करा आमचे व्हिडिओ, सबस्क्राईब करायला तर बिलकुल विसरू नका. धन्यवाद.